नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या Krida Gatha या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 1928चं वर्ष होतं. भारतातील काही गुणी हॉकी खेळाडूंची एक टीम ऑलिम्पिकमध्ये अगदी दर्जेदार कामगिरी करत होती आणि एका थरारक आणि निर्णायक सामन्यानंतर मोठ्या दिमाखात भारताने 1928 साली हॉकी ऑलिम्पिकमधलं आपलं पहिलं वहिलं सुवर्णपदक जिंकलं. या इतिहास रचणाऱ्या कामगिरीमागे एका अशा नेतृत्वाचं श्रेय होतं ज्यांनी भारताची मान आंतरराष्ट्रीय स्तरावर उंचावली. आजच्या या भागात आपण जाणून घेणार आहोत याच खेळाडूची गाथा. जयपाल सिंग मुंडा हे एक असं आदरणीय नाव आहे ज्यांनी भारताला जागतिक हॉकी मंचावर ओळख निर्माण करून दिली. त्यांचं योगदान भारतीय हॉकीच्या सुवर्णयुगाला सुरुवात करून देणारं ठरलं. 3 जानेवारी 1903 रोजी जन्मलेले जयपाल सिंग मुंडा हे भारतीय हॉकी संघाचे कर्णधार होते. 1928च्या ॲम्स्टरडॅम ऑलिम्पिकमध्ये त्यांनी भारतीय हॉकी संघाचं नेतृत्व केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने चक्क एकही सामना न गमावता ही स्पर्धा जिंकली, आपलं पहिलं सुवर्णपदक मिळवलं आणि देशाचं हॉकीतील वर्चस्व सर्वमान्य झालं. जयपाल हे उत्तम हॉकीपटू तर होतेच, पण संयमी राहून इतक्या मोठ्या स्तरावर संघाचं नेतृत्व करण्यासाठी एक वेगळंच कौशल्य लागतं, जे जयपाल यांच्या विचारात आणि खेळीत होतं. त्यामुळे ते उत्तम नेतृत्व गुणांसाठी सुद्धा नावाजले गेले. ते केवळ एक खेळाडू नव्हते, तर संघाचा आधारस्तंभ आणि प्रेरणादायक असं नेतेसुद्धा होते. त्यांनी संघात संघटन आणि आत्मविश्वास निर्माण केला, ज्यामुळे खेळाडूंमध्ये एकजूट टिकून राहिली. त्यांच्या नेतृत्वामुळेच भारतीय संघ अधिक संघटित आणि प्रेरित झाला. त्यामुळे एक उत्कृष्ट कर्णधार म्हणून जयपाल यांना ओळख मिळाली. एक खेळाडू म्हणत सुद्धा ते तांत्रिकदृष्ट्या सक्षम आणि अतिशय कुशल होते. त्यामुळेच डिफेंडर म्हणून ते संघाचं बचाव विभागाचा एक महत्त्वाचा भाग बनले. त्यांच्या खेळातील गती, चपळाई आणि तांत्रिक कौशल्य हे अद्वितीय होतं. विलक्षण धावपटू वृत्ती असलेले ते संघातील एक धुरंधर खेळाडू होते. जयपाल सिंग मुंडा यांचं शिक्षण हे ऑक्सफर्ड विद्यापीठात झालं. तिथे त्यांनी आपलं नेतृत्व गुण विकसित केलं आणि भारतीय आदिवासी समाजासाठी काम करण्याचा निर्धार तेव्हाच केला होता. त्यामुळे हॉकी खेळाडू म्हणून कारकीर्द संपल्यानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला. त्यांनी झारखंड पार्टीची स्थापना केली आणि आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी आयुष्यभर ते झटत राहिले. कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली म्हणजेच संविधान सभेत त्यांनी आदिवासी समाजासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. झारखंड राज्यातील आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व करणारे ते एक आदर्श व्यक्तिमत्व होते.
पुढे 20 मार्च 1970 रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. पण त्यांनी सुरू केलेला क्रीडा व सामाजिक क्षेत्रातला वारसा हे भारतीयांसाठी त्यांचं एक अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान आहे. जयपाल सिंग मुंडा हे केवळ हॉकीपटू नव्हते, तर आदिवासी हक्कांसाठी झगडणारे एक प्रखर नेते सुद्धा होते. एकीकडे भारतीय हॉकी संघाचं उत्तम कर्णधार सुद्धा होते आणि तसेच एक उत्तम शिक्षण तज्ज्ञही होते. त्यांनी भारतीय क्रीडा क्षेत्राला एक वेगळाच आयाम दिला. भारतीय हॉकी संघाला 1928मध्ये केवळ सुवर्णपदक मिळवून दिलं नाही, तर भारताला जागतिक स्तरावर मान आणि गौरव देखील मिळवून दिला. त्यांच्या कौशल्याने, त्यांच्या नैपुण्यानेच भारताच्या हॉकी विश्वातील सुवर्णयुगाची नांदी झाली. अशा या भारतीय क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात अमूल्य योगदान देणारा जयपाल सिंग मुंडा यांची ही गाथा आजच्या आपल्या तरुण पिढीसाठी अतिशय प्रेरणादायी आहे. धन्यवाद.